तुम्हाला काही पोरकट सूचना द्याव्या लागतील, त्या तुम्हाला मानाव्या लागतील की तुम्ही पाठीचा कणा ताठ करा, हात जोडा, डोळे मिटा आणि माझ्या पाठीमागं म्हणा. ग्रंथ माझे गुरु, ग्रंथ माय बाप, ग्रंथ माझे गुरु, ग्रंथ माय बाप, निवविती ताप हृदयाचे, ग्रंथ माझे सखे, जीवन सांगाती, ग्रंथ माझे सखे, जीवन सांगाती, आयुष्याये गती ग्रंथामुळे. ज्ञानेश तुकोबा, फुले बाबा साब, ज्ञानेश तुकोबा, फुले बाबा साब, ग्रंथातून आज भेट देती, ग्रंथांनी ठेविली संस्कृती जिवंत, ग्रंथांनी ठेविली संस्कृती जिवंत, म्हणूनच ग्रंथ नित्य घ्यावे, ग्रंथ खरीदावे, ग्रंथ उरी घ्यावे, ग्रंथ खरीदावे, ग्रंथ उरी घ्यावे, ग्रंथ भेट द्यावे वेळोवेळी, घरात असावे ग्रंथांचे कपाट, घरात असावे ग्रंथांचे कपाट, देवा जसा पाट देव्हाऱ्यात, ग्रंथ ज्याचा जीव ग्रंथ ज्याचा श्वास, ग्रंथ ज्याचा जीव, ग्रंथ ज्याचा श्वास, त्याच्या आसपास देव राहे, त्याच्या आसपास देव राहे, देव राहे, देव राहे. डोळे उघडा.